सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आलोय रत्नागिरीमध्ये. रत्नागिरी म्हटलं की माशांचंच शहर. आज आपण जेटीवर आलोय. बोटमधनं कशा प्रकारचे मासे आपल्याला उतरवून मिळतात ते बघण्यासाठी. आत्ता सकाळचे 7 वाजलेत. आपण बघू शकता सगळ्या बोट इथे लागल्या आहेत, मासे उतरवायला सुरू झाली आहे. आपण बघू शकता एवढी मोठी छान सुरमई आहे. अगदी फ्रेश मासे आत्ताच आलेले आहेत. हा हलवा आहे. हे बांगडे आहेत. हे कुठले आहे तो? ताऊस. ताऊस. हा ताऊस मासा आहे. पापलेट आहे. हे सौंदाळे आहेत. ही मोठी कोळंबी आहे, आपण बघू शकता, टायगर प्रॉन्स ज्याला आपण म्हणतो. आणि ही आपली छोटी कोळंबी आहे रेग्युलरची. हे सुळे आहे. तुम्ही याला काय म्हणता? हे रत्नागिरीत याला रेणवे म्हणतात. काळं पापलेट आहे. हे काळं पापलेट आहे. हा मुळवसा आहे.
हे लॉबस्टर आहे, ज्याला आपण चिवड पण म्हणतो. आपण बघू शकता केवढ्या मोठ्या साईजचे आहेत ते. अतिशय चवीला छान असतात हे. आणि प्रॉन्स बघू शकता आपण किती फ्रेश आलेली आहेत आता. ही वाकटी वाळवण्यासाठी घातलेली आहेत, आपण बघू शकतो. खारवलेले जे मासे मिळतात ते बनवण्यासाठी इथे त्यांनी पसरून ठेवली आहेत ही. हे छोटे मासे ठेवलेत खारवण्यासाठी, आपण बघू शकतो. याला मीठ लावणार नाही मावशी?
मीठ लागलेला उद्या.
हा, उद्या लावणार मीठ.
नाही लावलेला.
लावलेलंच आहे तुम्ही?
आता सकाळी दवलेले.
हा हा हा. मग याला काल तुम्ही मीठ लावून ठेवलंय, आता परत लावायला नको.
हा का नाही, आता असेच जाणार ते.
किती दिवसात सुकणार आहे?
आता 3 दिवसांनी सुकणार.
पुन्हा हे परतणार तुम्ही उद्या?
उद्या उद्या करणार, परत घालणार.
परत घालणार. आजची आपली रत्नागिरी जेटीची सफर तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आज आपण सुरमई, बांगडा, पापलेट, काळं पापलेट, त्यानंतर हलवा, कोळंबीचे वेगवेगळे प्रकार, सौंदाळे, त्यानंतर लॉबस्टर पण आपण पाहिले. या सगळ्यांच्या रेसिपी आपण हळूहळू पाहणारच आहोत. प्रत्येक मासा बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. त्या रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओंना नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा.